आपण पाहताय Special report. महापालिका निवडणुका तोंडावर आहेत आणि याच पार्श्वभूमीवर Mumbai मध्ये एक मुद्दा प्रामुख्यानं गाजतोय, तो म्हणजे कबूतरखान्याचा. कबूतरखान्यावरून जैन समाजानं नुकतीच एक सभा घेतली आणि त्या सभेनंतर दक्षिण Mumbai तील Aamhi girgaonkar संघटना आक्रमक झाली. काय आहे हे सगळं प्रकरण, पाहूया या Special report मधून.
आपल्यावरून राजकीय फडफड होऊ शकते असं कबुतरांनी फुकटचे दाणे टिपताना कधीच विचार केला नसेल. एकीकडे कबुतरांच्या मुद्द्यावरून सत्ताही उलथवली जाऊ शकते असा दावा जैन मुनींनी केलाय. दुसरीकडे कबुतरांना घालवण्यासाठी Aamhi girgaonkar या संघटनेनं थेट पोस्टरच छापले. कबूतर go back to Marwar Rajasthan असा आशय या पोस्टरवर आहे. कबुतरांना जरी पोस्टर वाचता येणार नसलं तरी कबुतरांच्या आडून धर्माच्या नावाखाली राजकारण करणाऱ्यांसाठी Aamhi girgaonkar संस्थेच्या मराठी माणसांनी एकी दाखवत थेट इशाराच दिला.
पहिली गोष्ट काय माहिती आहे का, तुम्ही जो पोस्टर म्हणाला गो बॅक टू राजस्थान, कारण ते मूळचे तिकडचे आहेत. हे आम्ही का सांगितलं त्यांना, कारण त्यांनी त्यांच्या सभेमध्ये ना दोन वाक्य वापरली की आम्ही दोन कोटी आ, ब-, कोरोनासाठी दिले आहेत, Maharashtra मध्ये एवढा टॅक्स आम्ही Maharashtra साठी दिले आहेत, म्हणून आम्ही ते पोस्टर लावलंय की तुम्ही राजस्थानला जा आणि राजस्थानची प्रगती करा, तुमच्या कुठल्याही टॅक्सेची आणि तुमच्या कुठल्याही पैशाची आम्हाला काडी मात्र गरज नाहीये.
काल जैन समाजाच्या मुनींनी पत्रकार परिषद घेतली, त्यावेळी त्यांनी काही वादग्रस्त विधानं केली, तर डॉक्टरांनाही थेट मूर्ख ठरवलं. त्यामुळे Aamhi girgaonkar संस्थेनं या सगळ्याला आक्रमक होऊन उत्तर दिलं.
कबूतर तो सिर्फ आपने एक बहाना बनाया है, एक हथियार बनाया, कबूतर से कोई लेना देना नहीं है। और वो कबूतर की टीट से जो फैलता है रोग, उससे भी कुछ लेना देना नहीं है। एक आध इंसान मर गया, उससे भी कुछ लेना देना नहीं है। चाहे एक नहीं, हजारों लाखों यूं ही बेगुनाह मर रहे हैं, रोज के बेगुनाह मर रहे हैं, उनके लिए कोई सोच नहीं रहा है। और एक इंसान कभी कुछ किस कारण से, मानो कि कोई पेड़ का पत्ता गिर गया और पेड़ के पत्ते से किसी की मौत हो गई, तो आप मानोगे पेड़ के पत्ते से मौत हुई? मानोगे? ये कितनी भरी मूर्खता भरी बात है, कितनी मूर्खता भरी। किसी की कबूतर की टीट से उसकी जान चले गई तो क्या टीट से जाएगी? मैं तो डॉक्टरों को भी मूर्ख कहता हूं अगर जो इस तरह से बयान देते हो तो।
ते जे कोण बोलले ना ते अतिमूर्ख लोक आहेत. कोर्ट सांगताय, मोठमोठे डॉक्टर सांगतात आहेत, त्याला सायंटिफिक रिझन्स आहेत काहीतरी. हे सगळे रिझन असताना ते म्हणतात आम्ही डॉक्टरांना मानत नाही, ते मूर्ख आहेत, त्या विष्ठेनी किडण्या साफ होतात, अमुक होतात. तर तुमच्या माध्यमाने एक सांगतो की ह्यापुढे जर तुम्हाला कोणालाही बरं वाटलं नाही, आजारी पडला तर डॉक्टरकडे न जाता त्या विष्ठाच खा आणि त्याच्याने बरं व्हा. कशाला डॉक्टरांकडे जातात आहे? हे आमच्याकडनं जशी त्यांच्याकडनं मागणी तसं आमच्याकडनं मागणी करण्यात आणि प्रत्युत्तर देण्यात येणार वेळोवेळी.
राज्याच्या राजकारणात कोणत्या विषयाचा कसा वापर होईल हे सांगता येत नाही. त्यामुळे आगामी Mumbai महापालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे राजकारण सुरू असल्याचं सर्वज्ञात आहे. पण यावर आता Mahayuti आणि महाविकास आघाडीनं आपापली भूमिका मांडली आहे.
यावर फार राजकारण करण्यात अर्थ नाही आहे. एकीकडे कोर्टाचे आदेश सरकारला पालन करायचे आहे, दुसरीकडे जैन बांधवांच्या, जैन गुरूंच्या त्या ठिकाणी भावना आम्हाला सांभाळायच्या आहेत, त्यांच्याही भावना आहे, सरकारला त्या ठिकाणी कोर्टाची ऑर्डर आहे. त्यामुळं यातले यातले मध्यमार्ग काढून कुणाच्याही भावनेचा अनादर होणार नाही आणि या ठिकाणी राज्यामध्ये कुठल्याही प्रकारचा निराशाजनक वातावरण तयार होणार नाही आणि कोर्टाच्या आदेशाची त्या ठिकाणी अंमलबजावणी राज्य सरकार करेल.
दादरमधल्या कबूतरखान्यांच्या विषयावरून सुरू झालेलं हे राजकारण आता थेट Mumbai महापालिकांच्या निवडणुकीत उतरण्यापर्यंत आल्यानं महाविकास आघाडीच्या नेत्यांनी थेट मंत्री आणि Mumbai उपनगरचे सहपालकमंत्री मंगलप्रभात लोढांना टार्गेट केलाय.
मरीन लाईन्सला एक जैन क्लब निर्माण झालेला आहे, लोढांचा जिमखाना, आपल्याला माहीत असेल, ग्रँड मेडिकल जिमखाना होता, तो जैन समाजानं घेतला आहे. तर त्याच्या त्याचं जे मैदान आहे त्याच्यामध्ये Kabutar khana करावा ना, शंभर टक्के करावा. आम्ही तिथे त्यांना दाणे घालायला येऊ कबुतरांना. आम्ही सुद्धा मानवतावादी, दयावादी, भूतदयावादी आहोत.
कबुतरांना जसं घर मिळालं पाहिजे, कबुतरांना जसं जिवंत राहण्याचा अधिकार आहे तसा माणसांनाही जिवंत राहण्याचा जो अधिकार आहे हा देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि यामध्ये जे मंगलप्रभात लोढाजी जे आहेत यांच्याकडे आम्ही वारंवार मागणी करतोय की त्यांनी या प्रश्नातून एक मार्ग काढावा आणि लोढा कबूतर टॉवर एक यांच्यासाठी उभारून द्यावं. या आमच्या मागणीकडे ते सातत्याने का दुर्लक्ष करत आहे ते समजायला काही मार्ग नाही.
विकासाच्या मुद्द्यावरून अपेक्षित असणारं राजकारण सध्या धार्मिक वादाच्या दुष्टचक्रात अडकून पडलंय. कधी नव्हे ते जाती धर्म यांच्याच आधारे केवळ माथी भडकवून आपलं इप्सित साध्य करण्याचा प्रयत्न इथला प्रत्येक राजकारणी करताना दिसतोय. मात्र अशा राजकारणाला आणि राजकारण्यांना किती महत्त्व द्यायचं हे जनतेनं ठरवण्याची वेळ आली आहे. यामिनी दळवीसह ब्युरो रिपोर्ट, Abp majha, Mumbai.